नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते की सदैव तुम्ही चांगलेच राहा. बघा फुलं किती येते वरी आमच्या इथं. जास्वंदाचे फुल येते, गोकर्णीचे, पांढरे, सगळे देवाला पुरते. आता मला पूजा करायची. आणि हे आणलेत मंडीतून मिट्टूच्या पप्पानी फुलं, शेवंतीचे. शेवंतीचे फुलं लावले पण मी येतच नाही तर घरी असे कुंड्यामध्ये. मलाई काढून ठेवली, 15 दिवसाची मलाई बघा एवढी झाली, फ्रीजरमध्ये ठेवली होती. आता काढून तूप करायचे आपल्याला, कडवायचे. तुम्हाला दाखवीन मी कडविल्यावर. आज आले होते आमचे भाऊ, त्यांनी आणल्या ज्वारीच्या भाकरी. बघा गावाकडून लोणचं भाकरी घेऊन आलते, पण त्यांच्यासाठी स्वयंपाक केला मी. भावासाठी पोळ्या केलत्या, पापड भाजले होते. त्यांच्या मित्राला उपास होता म्हणून बटाट्याच्या पापड्या, शेंगदाणे आणि शब्दाना केला त्यांच्या मित्रांसाठी. आज वरण बनवलं होतं. ते म्हणतात रोज ताई भाजीच बनवतात, वरण पण करते पण जास्त कोणी खात नाही म्हणून मिट्टूच्या आमच्या पप्पाला पित्त होतं आणि पोरं पण भाजी भातच खातात. इकडं केलेली होती वांग्याची भाजी, मिट्टूला आणि त्यांना भात दिलेला. हे बघा इकडं बनवलं असं भात. माझ्या व्हिडिओमध्ये काय होते काय माहिती, ती कडायची ती नुसती. चला आता आपण मिट्टूला भात देऊ. बघा ह्या आहेत माझ्या साड्या, कशाच साड्या सांगा. मैत्रिणीने आणली ही साडी, ही एक मावशीने दिली साडी, म्हणलं पिको फॉल करा. कशी आहे साडी माझी सांगा तुम्ही. इकडं काय करतात मिट्टू बघा, हे आंघोळ्या करून बसलेत दोघं जण. बघा कसं कसं केलंय सगळं, पाण्याने किती वेळ केले. पापड खाल्ला का? धर पापड खाय. कुणी खाल्ला? बघा कसे घेते, कसं खाते पापड. पडला मोबाईल. मोबाईल नाही पाहिजे का? मग मोबाईल नाही घेऊ मम्माच्या आपला. धर का ना पापड खा. कसं खाते लगेच. त्यांना भात दिला. पाहुणे जेवण करून गेले आताच. आवरता आवरता खूप टाईम होते. कोकोला पण भात दिला. कोको कोको भात दिला ना तुला मम्माने, खा. त्याला लगेच यायचं असते ह्याला पण बोलायला.
येतं गाणं तुला म्हणायला? बघा गाणं, गाणं येते, येतं येतं. मामा आलते आपले. बघा राधा कशी बोलते उगा, तिचा किती आवाज आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, <coughs> सबस्क्राईब करा. धन्यवाद.